आपलं मनोगत व्यक्त करणार करायचं. आदरणीय ताई.
काढून द्या ना. आदरणीय जयंत पाटील साहेब, मिलिंदजी, आदरणीय अण्णा, मेहबूब भाई, आमच्या भगिनी हेमाताई, मंचावर उपस्थित सर्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, बाकीचे सर्व सहकारी पक्षाचे कार्यकर्ते, कॉम्रेड दत्ता डाकरे असेल, आमचे भाई थावरे असतील, चाऊसभाई असतील, युवराज लगड असेल, मनोहर ढाकरे असेल, नारायणराव असतील, आमचा श्रीहरी आहे. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. मंचावरची सर्व आदरणीय मंडळींनी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना, सुरुवातीला राजमाता जिजामाता, छत्रपती शिवराया, अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकनाथ आव्हाड यांना माझं विनम्र अभिवादन आणि तुमच्या सगळ्यांना माझा जय भीम. या ठिकाणी मी मिलिंद आव्हाड आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करते की आपण संविधान बचाव रॅली या ठिकाणी ठेवली. हे खरंच आहे की आजची निवडणूक ही या देशाची घटना बन वाचवण्याची निवडणूक आहे. सव्वीस राष्ट्रांच्या घटनांचा अभ्यास करून बत्तीस पदव्या प्राप्त असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही घटना आणि ही लोकशाही आपल्याला दिलेली आहे, जगण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून मिलिंदराव, तुमच्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या माझ्या भगिनीच्या मताला जी किंमत आहे ना, तीच या देशाच्या खोटं बोलणाऱ्या पंतप्रधानांना त्यांच्या मताला किंमत आहे. आणि ही एवढी ताकद आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे, ती घटनेने निर्माण झालेली आहे. बंधूंनो, पंतप्रधान पदाची खुर्ची आठवून बघा, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, लाल बहादूर शास्त्री असतील, इंदिराजी गांधी असतील, त्या खुर्चीचा मान एवढा उंच वाढला होता की संपूर्ण जगामध्ये भारत एक विकसनशील राष्ट्र म्हणून विकसित पावलेलं होतं. पण आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे बंधूंनो की विकसनशील राष्ट्राच्या यादीतून भारताचं नाव गायब झालेलं आहे आणि अविकसित राष्ट्र म्हणून या देशाचं नाव झालेलं आहे. त्याचं कारण दहा वर्षापूर्वी आपली एक चूक झालेली आहे आणि पंधरा लाख खात्यात देऊ, दोन कोटी नोकऱ्या देऊ असं म्हणून आपल्या गोरगरिबांचं मतदान घेतलं, शेतकऱ्याचं मतदान घेतलं. आम्हाला असं वाटलं की वा देशाचा कैवारी आला, तो पंतप्रधान झाला आणि तो नंबर एकचा लबाड निघाला.
खोटं बोलतो हा माणूस. पंधरा लाख दिले, अमित शहा म्हणतो वो तो जुमला था. पुन्हा एकोणीसशे निवडणूक आली, तीनशे किलो आरडीएक्स आलं. अमित शहाला माहित नाही, नरेंद्र मोदीला माहित नाही. माजी राज्यपाल त्यांनी सांगितलं, सत्यपाल मलिक, नरेंद्र मोदींना फोन केला की जवान जाणार आहेत, त्यांना धोका होऊ शकतो, तुम्ही आम्हाला विमान सेवा द्या. मोदींनी सांगितलं तुम्ही गप्प बसा, राज्यपालांना गप्प बसायला सांगितलं. आरडीएक्स आलं, आमचे सैनिक मेले आणि त्याचा परिणाम काय झाला? एकही आरोपी पकडला गेला नाही. आरडीएक्स कुठून आलं माहित नाही, पण आमचे चाळीस जवान शहीद झाले आणि नरेंद्र मोदीने पीएम केअर फंड काढला, त्या फंडामध्ये अडीचशे कोटी रुपये जमा झाले राजा हो, पण त्या शहीद झालेल्या जवानांच्या विधवांना एक रुपया सुद्धा मिळाला नाही. गेला कुठं हा पैसा? तुमच्या खिशातनं सगळा पैसा जातोय. आमचा माणूस मेला तर त्याच्यावर झाकायला आणायच्या कपड्यावरती जीएसटी आहे, कापसाच्या बियाणावरती जीएसटी आहे, अन्नधान्याच्या बियाणावरती जीएसटी आहे, खतावरती जीएसटी आहे, पेन आणि पेन्सिलवरती जीएसटी आहे. सरकारी शाळा बंद पाडल्यात, सरकारी दवाखाने बंद पाडलेत आणि सगळं खाजगीकरण चालू आहे आणि अडाणी अंबानीची भरती करणं चालू आहे. एकच गोष्ट सांगते आपल्याला, जयंत पाटलांचं भाषण ऐकायचं. सत्ता ही लोकांचं काम करण्यासाठी असते हे पवार साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. ज्या वेळेला कृषी मंत्री होते, यवतमाळची सभा झाली, परत गेल्याबरोबर त्यांनी मनमोहन सिंगाची चर्चा केली आणि सत्तर हजार कोटीचं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज शरद पवारांनी माफ केलं. नरेंद्र मोदींना काल विचारायला पाहिजे होतं की राजा हो, तुम्ही या देशामध्ये पंतप्रधान झाल्यापासून एक रुपयाचं तरी एक रुपयाचं तरी कर्ज माफ केलं. आता जाहीरनाम्यामध्ये आमच्या पक्षाने राहुल गांधींना, उद्धव ठाकरेंनी, पवार साहेबांनी आश्वासन दिलंय की शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही आयोग नेमू आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ कसं करायचं याविषयीचा आम्ही निर्णय घेऊ. आमच्या भगिनींना एक लाख रुपये महिना देण्याचं आश्वासन दिले, सिलेंडर पाचशे रुपयाला देण्याचं आश्वासन दिले, अग्निवीर योजना बंद करू म्हणून आश्वासन दिले, कर्मचाऱ्यांना पेन्शन पुन्हा लागू करू म्हणून आश्वासन दिले. तेव्हा आता आपण सगळ्या जणांनी विचार करायचा आहे. पाटील साहेब, माजलगाव मतदारसंघामध्ये आता सांगायची वेळ आली आहे, दादा तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. कॉम्रेड दत्ता डाके, तुम्ही घोषणा देत असताना म्हणायचा दादा तेरी दादागिरी नहीं चलेगी, अण्णा दादा की दादागिरी नहीं चलेगी. पण मतदानाच्या दिवशी मतदारसंघामध्ये दादागिरी झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट समजून घ्या. मगाशी थावरेने गंगाधर अप्पाचा उल्लेख केला. ज्या वेळेला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला भरकटवाडीला गंगाधर अप्पा बुरांडे यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. तेव्हा या मतदारसंघात आपल्याला अत्यंत सावध पावलं उचलावे राहतील. नसता दबाव टाकण्याचं तंत्र आहे, कारखान्याचा दबाव टाकला जाईल. आमचे जयंत पाटील यांनी मेहबूब शब्द टाकला, बजरंग बाप्पा आपला ऊस घेऊन जातील, त्याचीही काळजी करण्याचं काही कारण नाही. तेव्हा आपण सर्वांनी आता या वेळेला बजरंग बाप्पा निवडून येणार आहे. प्रश्न फक्त माजलगाव विधानसभा मतदारसंघाचं किती त्या ठिकाणी मताधिक्य राहणार आहे एवढंच आपल्याला बघायचं आहे. ही स्टेजवरची सर्व मंडळी आणि समोरची सर्व मंडळी लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. तेव्हा आता जसं गंगाधर अप्पा बुरांडेंना निवडून दिलं होतं, या जिल्ह्यामधली जनता जातीवादी नाहीये, यांनी आप्पांना निवडून दिलं, त्याच पद्धतीनं गोपीनाथराव मुंडेंना सुद्धा निवडून दिलं होतं, बबनराव ढाकणे सुद्धा निवडून दिलं होतं. बीडला संदीप क्षीरसागर आमदार आहेत, केशर काकू खासदार होत्या, कितीतरी समाजाची लोक आहेत या जिल्ह्यामध्ये. माझा मराठा समाज आणि माझा वंजारा समाज, धनगर, साळी, माळी, कोष्टी हा कोणी जातीवादी नाहीये. जात फक्त नेत्यांच्या डोक्यामध्ये आहे. आम्ही देशावर प्रेम करणारी माणसं आहेत, या देशातल्या लोकशाहीवर प्रेम करणारी माणसं आहेत. आम्ही फक्त माणूस ही एकच जात मानतो आणि म्हणून त्या जातीला आपण प्रणाम करू, संविधान वाचू, देशाची लोकशाही वाचू, परिवर्तनाची चळवळ म्हणून या निवडणुकीकडे बघू. अशा प्रकारची विश्वास मी तुम्हाला देते आणि तुम्ही सर्वजण ते करत आहात. इतिहासामध्ये तुमचं नाव लिहिलं जाईल की पैशाचा आणि जातीच्या नावाच्या राजकारणाचा प्रचार जिथं होतो तिथं सामान्य जनतेने बजरंग बाप्पाला निवडून दिलं, हा इतिहास लिहिला जाईल. आणि बजरंग बाप्पाला मत म्हणजे पवार साहेबाला मत, उद्धव ठाकरेला मत, राहुल गांधीला मत, घटनेला मत, लोकशाहीला मत, बाबासाहेब आंबेडकरांना मत, एवढंच या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करते. आणि आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घेतल्याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि आमच्या मिलिंद मिलिंद मला बोलायची संधी दिली, मी तुमच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांची खूप खूप आभारी आहे. एक या ठिकाणी गयाबाई का दिसले नाहीत मला माहित नाही. एकनाथरावांची खूप आठवण येते. एका पुरोगामी चळवळीमधलं एक मोठं नाव महाराष्ट्रातलं आज आपल्यामध्ये नाही, त्यांची खूप आठवण येते. तेव्हा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना मी विनम्र नमस्कार करते, जय भीम करते आणि रजा घेते. जय ज्योती, जय भीम.
धन्यवाद ताई. यानंतर.